Audio Jungle.
Daund राजकारणातील धक्कादायक घडामोड. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा झटका. दौंडच्या राजकीय रंगमंचावर मोठी हलचल घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी उपनगराध्यक्ष तसेच माजी नगरसेवक यांनी पक्षाला रामराम ठोकला असून हे संपूर्ण प्रकरण धक्कातंत्र म्हणून पाहिले जात आहे. या पक्षत्यागामागे भाजपा आमदार राहुल कुल यांची सक्रिय भूमिका असल्याची चर्चा असून त्यांच्या उपस्थितीतच हा महत्त्वाचा निर्णय झाल्याचे सूत्रांचे सांगणे आहे. यावेळी नागरी हित संरक्षण मंडळाचे सर्वेसर्वा प्रेमसुख कटारिया देखील उपस्थित होते. कटारिया यांच्या राजकीय हालचालींना मिळालेला वेग आणि त्यांच्या हस्तक्षेपामुळे हा पक्षत्याग अधिक गाजत आहे. नव्या राजकीय समीकरणामुळे दौंड नगर परिषदमधील आगामी घडामोडींना नवी कलाटणी मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला झालेला हा धक्का खळबळ माजवणारा ठरणार असल्याची चर्चा दौंडकर करीत आहे.